विनीत सर, जसं निखिल म्हणाला की सेटवरचं वातावरण खूप महत्त्वाचं असतं, की तुम्ही कलाकारांना एक मोकळीक पण दिली पाहिजे ॲज अन डिरेक्टर, तर ते खुलतात त्यांची ॲक्टिंग वाईज किंवा इम्प्रोव्हायझेशन असेल तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हा. हो. मला असं वाटतं ना की मागे मी ना श्रमेशला एक वाक्य पाठवलं होतं, खूप मोठ्या डिरेक्टरचं, मला एक्झॅक्टली आठवत नाही कोणाचं, मला वाटतं क्लिंट ईस्टवूडचं काहीतरी होतं, की जेव्हा तुम्ही कास्टिंग करताना तुम्ही एका चांगल्या नटाला तुमच्या फिल्ममध्ये घेता, तिथे तुमचं अर्ध डिरेक्शन संपलेलं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही, तुम्ही त्या ॲक्टरवरती विश्वास ठेवा की ते करतील.
बरोबर.
तुम्ही दरवेळेस जाऊन त्यांना सांगत बसा की नाही नाही हा डायलॉग असा घे, तू असंच बघ तसंच बघ, गरज नसते. कारण त्यांची जी बॉन्डिंग आहे, मी त्याच्यामध्ये एकटा येऊन काय करू आता मध्येच, त्यांना मोकळं सोडणं गरजेचं आहे.
हो.
बरोबर.
बरोबर.
कारण की एकतर नशीब माझं चांगलं की असं नाही झालं की श्रमेश ह्या फिल्ममध्ये हिरो आणि मला ॲक्टर कोणतरी लांबचे आणावे लागले. नशिबाने सगळे ॲक्टर म्हणजे मंदार असेल, निखिल असेल, त्यानंतर शशिकांत सर असतील, प्रभाकर सर, हे सगळे, प्रियांका हांडे आपली, आणि जुईने तर बराच वेळ दिला होता वर्कशॉपसाठी.
हो. प्रभाकर शशिकांत. हो.
त्यांची बॉन्डिंग खूप चांगली जमली होती.
बरोबर.
काहीतरी चांगलं घडताना उगीच मध्ये ढवळाढवळ करणं बरोबर नाही. हा, कुठे वाटलं की नाही काहीतरी चुकतंय तेव्हा सांगितलं तर ठीक आहे.
बरोबर.
पण एक आपण म्हणतो ना, एखादं झाड चांगलं उगतंय तर त्याला पाणी टाकायचं काम करायचं फक्त, त्याला उगीच डिस्टर्ब नाही करायचं, सारखी जागा चेंज करून, असं आहे ते.
बरोबर.
तसं तो रिझल्ट त्यांनी दिलेला आहे चांगलाच.
हं, हं.
म्हणजे आम्ही याची चांगली बाजू खूपच आहे ती म्हणजे तो जेव्हा कॅमेराच्या मागे राहतो ना, सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या डोळ्यात नेहमी त्याच्या कलाकारांवर विश्वास दिसतो, जो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर, बरोबर.
हं.
म्हणजे मला काम करताना काय लागतं की समोरचा माणूस जो डिरेक्टर आहे किंवा काय, त्याच्या मनात जर माझ्याबद्दल मला विश्वास दिसला ना आणि डोळ्यात नजरेत ते दिसलं की तू करू शकतोस, तर ना
हं.
बरोबर.
आपल्याकडनं ना
कॉन्फिडन्स वाढतो.
अर्धा युनिट.
1000% म्हणजे आपली जर पात्रता 200% असेल ना तर आपण 500% करतो, पण स्वतःला पुश करतो की अरे हा माणूस माझ्यावर विश्वास ठेवतोय, मला ना ते डिलिव्हर केलंच पाहिजे.
हं. हं, हं.
आपल्या आयुष्यात असे खूप मित्र असतात की ज्यांना ज्यांना वाटत असतं की आपण काहीतरी भारी करणार आयुष्यात, आपल्याला कमी वाटत असतं, आपण सेल्फ डाऊटमध्ये असतो, पण आपल्या मित्रांना वाटत असतं की
हं. हं.
बरोबर.
अरे तू करशील रे, तुला जमेल ते.
हो.
तो विनीत तसा आहे.
बरोबर.
म्हणजे डिरेक्टर तो पहिल्यापासून येतो, आम्ही सगळे मित्र होतो अगोदर, त्यामुळे ना तो त्या मित्रांपैकी की जो सतत दुसऱ्यांना कॉन्फिडन्स देत असतो की तुला
हो.
हं.
जमेल, हे तू करशील.
हं.
आमच्या कोणाच्याही एकाबद्दल मनात त्याच्या डोळ्यात कधीतरी अविश्वास किंवा अरे डाऊट, अरे तुला जमणार नाही, अरे असं कधीच नाही, कधीच नाही.
हं. हं, हं. हं.
आणि ही ना